कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट बघतो तुमची आपल्या कमेंट बॉक्समध्ये. तर सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायचे आहेत. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर, पटापट पटापट सर्वांनी पटापट आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायचे आहेत. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. मी वाट बघतो तुमची आपल्या कमेंट बॉक्समध्ये. तर आपली अजून यूट्यूब फॅमिली तर आली नाही, तर सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी लवकर लवकर या. तर चला पटापट पटापट जॉईन करा आपल्या यूट्यूब चॅनलला. या लवकर लवकर. तुझे पण दहा वाजले अर्चना,
चार्जिंग नाही.
चार्जिंग आहे ना, तशी नाही. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट, सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. चला लवकर लवकर. पन्नास टक्केच्या पुढे गेली चार्जिंग, मग ते चार्जिंग नाही. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
फेर
सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. आणि आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. या पटापट पटापट सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. चला लवकर लवकर या लाईव्हला. लाईक कमेंट करा मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
कमेंट वाचा.
किरण दादा जय भीम. पळत पळत आलो दादा मी. बाप रे बाप. दम्मन या, थोडं दम्मन या, पळत पळत येऊ नका, आरामात या, काही घाई नाही आपल्याला एवढी. चला लवकर लवकर. काय चाललंय मग बाकी? जेवण झालं का तुमचं? लाईक केलं, thank you.
माझ्या तिला ते बघा कसा इंतजार करताय. ऐ, ते असं नाही का असं जाते, इथं असं थांबतंय आणि ते आणि असं करला लगेच थांबतं, असं करतं, असं करते.
एक number like done, okay thank you, धन्यवाद. पाऊस वगैरे कसं काय तुमच्याकडं? आमच्याकडे खूप पाऊस चालू आहे बाबा.
हँड
तुमच्याकडे पाऊस वगैरे आहे का?
मोबाईल घेऊ नको आता. मी लाईव्ह घेतला नाही आज सकाळपासून, मला घेऊ दे तुला.
हे साईडला सगळं दादू.
कोण बंद केला?
हो झालं जेवण, तुमचं झालं का जेवण?
तुकडे काढणार आहे.
हो माझं जेवण झालं. पाऊस नाही इकडं, खूप पाऊस आहे कालपासून. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. लाईक कमेंट करा. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या. लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. या लवकर लवकर.
चला पटापट पटापट. आहे का कोणी लाईव्हला आपल्या? तीन मिनिटं झाले तरी अजून सगळ्यांचे वगैरे झाले का सगळ्यांचे? कमेंट करून सांगा लवकर लवकर. पाऊस नाही. अच्छा, आमच्याकडे खूप पाऊस आहे, दोन दिवस झालं. चला लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायचे आहेत.
तुम्ही सुद्धा ताट उचललं नाही इकडं. मस्त जेवण बनव.
लाईव्ह कोणीही जाऊ नका, लाईव्ह कोणीही जाऊ नका. तू बोल थोडं.
काय?
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर.
हे आवाज आलेला ऐकू जात नाही का? मला विचारा.
बघ तू बोलल्यावर किती हळून येते, आता मी बोलल्यावर बघ. हॅलो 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 हॅलो
आता जोरात बोलू का?
लय जोरात बोलले तरी कमीच येणार आवाज.
युट्यूब फॅमिली, जेवण झालं का सगळ्यांचं?
एवढं जोरात झालं. कुठं गेले बाबा सगळेजण? कुठं गेले बाबा सगळेजण? चला लवकर लवकर या लाईव्हला पटापट. चला लवकर लवकर या लाईव्हला पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
माया कुणाचं आहे?
चला पटापट पटापट लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला.
थांब थांब थांब.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी या लाईव्हला लवकर लवकर लाईव्ह कोणी जाऊ नका. चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईक कमेंट करा पटापट पटापट.
मग साधा लाव.
नाही दुधावर.
चला पटापट पटापट, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर बरं पटापट पटापट या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. कोणी लाईव्ह जाऊ नका, लवकर लवकर लाईक कमेंट करा. चला पटापट पटापट, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक केलं, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
सरक. ते कपडे काढ ओले वाले, चल.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचंय. चला पटापट पटापट. जेवण झाले का सगळ्यांचे? कमेंट करून सांगा.
चल.
मग आपली माची
माचीसच नाही.
मग आग कशी लागते चुलीला?
आता आग नाही लावायची.
हा.
आता नाही लावायची.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
हे घे दादा, इकडे पडून बघ पिल्लू. इकडे ये.
चला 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 पटापट पटापट. चला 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 पटापट पटापट
हम्म.
ते पिल्लू कसं चुलबुल करायला मला कसं तरी होते.
काय नाही होत ते, आता लय मस्त झालं.
या लवकर लवकर या लवकर लवकर. सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या. लाईक करा, कमेंट करा. पाऊस येऊन राहिला का ना? ओ my, पाऊस सध्या कमी आहे ओ my. तुमच्याकडे आहे का?
हा, बघा केवढं झालं, मोठे झाले.
चला घेऊ नको तिथं.
हो ना, ऐ ते तर कापड असं असं करायला.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा ओ my, like करा.
असं का जरा.
तुम्ही लाईक केलं नाही.
ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा पटापट. हो हो माय. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला लाईक करा.
घरात घरात घरात
काय चाललंय बाकी तुमचं सगळ्यांचं कमेंट करून सांगा.
हे घे.
जेवण झाले का तुमचे?
ते दूध तुळशी घरात. तू नाही.
चला लवकर लवकर सर्वांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. चला पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला पटापट पटापट लाईक कमेंट करा. उद्धव साहेब गेले का लाईव्ह आपल्या? चला सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला यायचं, लाईक कमेंट करायचे आहेत. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लवकर लवकर या लाईव्हला. चला पटापट पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करा. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला. कोणीही लाईव्ह जाऊ नये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यावे आणि छान छान लाईक कमेंट करावे. चला पटापट पटापट लाईव्हवर या सगळ्यांनी लवकर लवकर. काय चाललंय मंडळी तुमचं कमेंट करून सांगा. सगळ्यांनी पटापट या लाईव्हवर.
तेव्हा तुम्ही काय काय नको निघू जा मध्ये जा.
चला पटापट पटापट. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. जेवण झाले का तुमचे सगळ्यांचे कमेंट करून सांगा बरं. चला पटापट पटापट. युट्यूब मंडळी तुमचे जेवण झाले का कमेंट करून सांगा.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.
लाईट लाईट.
सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा.
अय हे टीव्ही द्या.
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट.
अय टीव्ही तर मध्ये आणि त्या टीव्ही बी द्या इकडं.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. अजून आपल्या लाईव्हवर कोणी आलं नाही, मी सगळ्यांना विनंती करतो सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या पटापट पटापट मित्रांनो, लाईव्ह कोणी जाऊ नका. चला वाट बघतो मी तुमची आपल्या लाईव्हवर. या लवकर लवकर सगळ्यांनी. त्याला बंद चालू नाही करायचं रे, याला कायला बंद चालू करत असता तू विनाकारण. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला चला पटापट पटापट. सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा. चला पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
अरे कोणाला होईल हे? अरे सगळं तर ब्लूटूथ बंद कर.
का
याला होईलच नाही ते.
ब्लूटूथ कोणाचंच चालू नाही?
अरे हे.
कनेक्ट करा, बंद आहे.
मा अरे मा
कशाला पाहिजे मा?
मा
काय?
तुझं ब्लूटूथ बंद कर.
या लवकर लवकर.
केलं का?
हा.
हट.
चला पटापट पटापट. हा आता केलं बघ. घे आता खाली, घे खाली, घे खाली.
ते बघ, हा ते काय वर वर.
हम्म.
हा चला लवकर लवकर या सगळ्यांनी, लाईक कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर, कोणी काय नाही लाईव्हला, काय झालं लाईव्हच काय कळत नाही मला, काय झालं तर.
तुमचा दणा नुसता दोनच सेकंद.
हा ना रे दादा,
मला फेवरेट व्हिडिओ आला.
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर, अजून कोणी आलं नाही लाईव्हला, वाट बघतोय मी तुमच्या आपल्या लाईव्हवर. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट.
अर्चना ताई लाईव्ह.
स्वागत आहे सगळ्यांचं. चला लवकर लवकर या लाईव्हला, सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये या, लाईक कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. कुठं गेली युट्यूब मंडळी सगळी? होय इयरफोन किधर?
हा द्या फेका ना.
या बघ दररोजापाशी. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर पटापट पटापट. लाईव्ह कोणी जाऊ नका, सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा. चला स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईक कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्ह मध्ये या, लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक कमेंट करा पटापट पटापट. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटकन. लवकर लवकर या लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचा लाईव्ह मध्ये. लाईक केलं, thank you thank you thank you. Like करा सगळ्यांनी लवकर लवकर. कमेंट बॉक्स मध्ये या, कमेंट करा.
Hi hello.
हाय सगळ्यांना. हॅलो, झाले का जेवण तुमचे सगळ्यांचे? कमेंट करून सांगा. लाईव्हला लाईक कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा.
चला चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला.
हाय हाय हॅलो हॅलो भावांनो बहिणींनो, जेवण झाले का सगळ्यांचे?
कुठे गेली आपली युट्यूब मंडळी सगळी बाबा?
कमेंट करून सांगा या लाईव्हला आपल्या. हॅलो, हाय सर्वांना. कसे आहेत युट्यूब फॅमिली? कमेंट करून सांगा. लाईव्हला एक लाईक करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा.
वा.
हाय हॅलो, जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? या लवकर लाईव्हला आपल्या.
चला चला पटापट पटापट लवकर लवकर या, लाईक कमेंट करा.
हाय हॅलो, स्वागत आहे.
काय चाललंय मंडळी तुमचं?
बघ मांजर बघ ना एकदा, ती लेझर लाईटला घाबरायली ते बघा.
हाय भावांनो बहिणींनो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर या लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये लाईव्हला लाईक करा.
आयला.
कुठं? Hi hi hello hello, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. मराठीत कमेंट करा दादा.
चला बाय सगळ्यांना.
हाय हॅलो भावांनो, मराठीत कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा. जेवण झालं?